छानपैकी तयारी केलेली होती आमची. राखी बांधून पण झाल्या भावांनो. आणि हे द ही सगळी येडी आहेत, मी एकटीच शानी आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो जरा. ही एक आहे, ही येडी नाही, अं, शानी आहे. आणि ही दोघं येडी आहेत बघा, मेंटल.
छोटा छोटा पुढारी.
छोटा पुढारी बिग बॉस मध्ये आता ट्रेंडला आले. नमस्कार करा की हो दादा.
नमस्कार नमस्कार.
बहुमतांनी विजयी करा असं म्हणा.
बहुमताने विजय करा.
गेले तीस वर्ष मी या दिवसाची वाट बघत होतो.
गेले तीस वर्ष मी या दिवसाची वाट पाहत होतो.
मला पण बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळेल.
मला पण बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळेल.
आणि वहिनी, वहिनीला कुठल्या कुठलं हे सांगूया?
हे छोटा पुजारीची बायको आहे.
नाही नाही नाही, <laughs> छोटा पुढारीची बायको नको. बिग बॉस मधलं कुठलं सांग. बिग बॉस मधलं कुठलं कॅरेक्टर? जान्हवी. जान्हवी, हा जान्हवी हाय. ह्या जान्हवीला काय काय बोलायचं आहे बोलून घ्या आणि मला कमेंट करून सांगा बरं का नक्की.
ठीक आहे, देतो की.
ह्या पोरांचं काय काम चालू आहे त्यांचं त्यांचं.
इथं बस की इथं वर ये, वर ये, वर ये, व्हिडिओ करा.
हे बघा, हे सगळं पसारा करून ठेवलाय. मी तुम्हाला ना व्हिडिओ त्या साईडनं करून दाखवते, थांबा एक मिनिट.
वर व्हिडिओ करा. व्हिडिओ कॉल केल्यावर करा लगेच.